हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogsमध्ये. आपण आज ना थापी वडी थापवडी बनवणार आहोत. तर ही वर्ष श्राद्धामध्ये परत याच्यामध्ये पितरपाठामध्ये बनवली जाते. झटकीपट अशी वडी बनवणार आहोत आपण, थापी वडी. तर त्यासाठी बघा मी दहा बारा हिरव्या मिरच्या घेतल्यात, अर्धा इंच अद्रक घेतले, लसणाच्या पाकळ्या घेतल्या दहा बारा, एक चमचा जिरे घेतले, एक चमचा ओवा घेतले आणि एक वाटी बेसन पीठ घेतले. तुम्ही कोणत्याही असं मापाने, पेल्याने, कशाने माप माप करून घेऊ शकता. आता हे एक वाटी बेसन पीठ घेतले, तर मी आता ते एका बाउलमध्ये काढून घेते आणि ह्याच वाटीने एक वाटी पाणी याच्यात टाकून घेणार. हे बघा, आणि गिठोळा न ठेवता हे बेसन पीठ चांगलं आपण फेटून घ्यायचं आहे चांगलं, एक सुद्धा त्याच्यामध्ये गिठोळी राहिली नाही पाहिजे. हे बघा, झालंय पूर्ण फेटून. झटकीपट होते. भाजीला घरात काही नसेल तर पाटवडीचे रस्सा भाजी केली तरी चालते. मी पार आपल्या चॅनलला पाटवडी रस्सा भाजी दाखवलेली मी, पाटवडी रस्सा. आता ही पातोडी अशी बनवून दाखवते सुक्कीच मी तुम्हाला. ही अशी खायला स्नॅक म्हणून पण चांगली लागते अशी, आणि याची भाजी पण खूप छान होते. आणि ही पितृपक्ष आणि श्राद्ध पक्षामध्ये केली जाते झटकीपट झा. तर यासाठी वाटण करून घेणार आहे. ते सर्व मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून असं वाटून घेते दरदरे, हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे, अद्रक. हे बघा, असं वाटण वाटून घेतलं मी दरदरीत असं. गॅसवरती कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. आता दोन चमचे तेल टाकलं. तेल तापलं की त्याच्यामध्ये एक चमचा जिरे टाकते, जिरे तडतडले की त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी टाकते. मोहरी तडतडले की त्याच्यामध्ये पाव चमचा हिंग टाकते, हळद टाकते पाव चमचा आणि हलवून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये वाटलेलं वाटण टाकून घ्यायचं हिरव्या मिरचीचं, ते पण परतून घ्यायचं चांगलं. परतलं गेले. आता पहिले एक वाटी आपण बेसन पिठामध्ये पाणी टाकलेले, आता अर्धी वाटी याच्यामध्ये ह्या मिश्रणामध्ये पाणी टाकून घ्या आणि याला चांगली उकळी येऊ देऊया. झाकण ठेवते. पाण्याला उकळी आली बघा चांगली. आता गॅस फास्टच ठेवायचा आणि जे मिश्रण कालवलेलं ना त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आपण आणि सारखं एक सारखं हलवून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकायचं. गॅस फास्टच ठेवायचा आणि पटपट पटपट असं ढवळून घ्यायचं चांगलं. झालाय गोळा. आता याच्यावरती पाच मिनिटं झाकण ठेवते, गॅस सिमवर करते, एक वाफ भरू देते याला. झालाय गोळा. आता याच्यावरती पाच मिनिटं झाकण ठेवते, गॅस सिमवर करते, एक वाफ भरू देते याला.
शिजलंय बघा मिश्रण छान असं असं. आता एक प्लेट घेतली, याला ग्रीस करून घेतले तेलाने. आता हे याच्यामध्ये काढून घेते. तेल लावलेलं याला वाट, तर हाताला थोडं पाणी लावून असं ते थापून घ्यायचं. असं खूप गरम आहे ना, ते एका वाटीने थापलं तरी चालेल. करूया आपण हे. आता याच्यावरती ना कोथिंबीर टाकून घेते अशी, आणि असं दाबून घ्यायचं परत, म्हणजे ती कोथिंबीर चिटकून बसेल छानपैकी त्याला. थोडंसं बारीक खोबरं, ओलं खोबरं पण टाकू शकता, सुकं खोबरं पण टाकू शकता. कट करून घेते आता बघा. हे बघा किती छान सुरेख वड्या झाल्यात बघा अशा, एकदम छान अशा. तुम्ही पण असं पितृपक्षाला किंवा भाजीला घरात काय नसेल तेव्हा अशा वड्या बघून बनवून बघा.
रेडी आपली थापी वडी, थापवडी एकदम छान अशा बघा, एकदम मस्त खुसखुशीत झाल्यात बघा. एक तोडून पण दाखवते किती छान शिजल्यात बघा, एकदम मस्त अशा. या अशा आपण नुसत्या पण खाऊ शकतो आणि याची भाजी करून पण खाऊ शकतो आपण. सर्व करून दाखवते. रेडी आपली थापी वडी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.